नमस्कार, मी वसंतराव मालुंजकर, इंदापूर शहरामध्ये गेल्या चाळीस वर्षापासून इंदापूर शहराचा नागरिक आहे. इंदापूर शहरातील बांधकाम क्षेत्रामध्ये समाजातील सर्व घटकांमध्ये व्यवसाय करत असताना समाजाची बांधिलकी म्हणून व्यवसायाबरोबर समाजाची पण सेवा करण्याचं काम केलेलं आहे. गेल्या दोन पंचवार्षिकमध्ये माझी सौभाग्यवती हेमलता मालुंजकर यांनी इलेक्शन लढवले. पहिल्या इलेक्शनमध्ये आम्हाला अपयश आले, दुसऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही यशस्वी झालो आणि ज्या भागातून आम्ही निवडून आलो होतो त्या भागाचा सर्वांगीण विकास राज्याचे मंत्री नामदार दत्तामामा भरणे तसेच पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीपदादा गारटकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विकास कामे केली. मी जरी वार्डमध्ये काम करत असलो तरी शहराच्या विकास कामामध्ये मी कायम भाग घेत गेलो. शहराच्या विकास कामामध्ये हातभार लावत गेलो. माझ्यामधील काही प्रावीण्य गुण मी शहराकरता देण्याचा प्रयत्न करत गेलो. बऱ्याच गोष्टी पक्षाच्या हिताकरता करण्याचा प्रयत्न करत गेलो आणि खूप गोष्टी अशा आहेत की त्या गोष्टीमुळे पक्षात काम करत असताना पक्षाचे नेते यांच्याबरोबर जवळीक साधून त्यांच्या आदेशाप्रमाणे काम करण्याचा माझा मानस होता आणि त्याप्रमाणे काम करण्याचा मी प्रयत्न केला. मी ह्या इलेक्शनमध्ये इंदापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाची इच्छा व्यक्त केलेली आहे. पक्षाकडे तिकिटाची मागणी पण केलेली आहे. मी केलेल्या आतापर्यंत कार्याचा आढावा घेता मी स्वतःहून पक्षाला तिकीट मागितलं आहे. पक्ष तिकीट देईल अशी अपेक्षा धरून मी कामाला सुरुवात केलेली आहे. नगराध्यक्ष इलेक्शनमध्ये विजय झाल्यावरती इंदापूर शहर एका वेगळ्या उंचीवरती नेण्याचा माझा मानस आहे.
जनरली जे कामं चालतात ते चालत राहतीलच, पण त्याच्याही व्यतिरिक्त एक आगळं वेगळं इंदापूर कसं होईल याबद्दल विचार करणार आहोत. राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांची व्हिजन, त्यांच्या व्हिजनप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तामामा भरणे नामदार कृषी मंत्री आणि प्रदीपदादा गारटकर यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर शहराचा कायापालट हा नक्कीच केला जाईल अशी मी ग्वाही देतो.
तुम्ही आतापर्यंत पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला आहात.
हो
तुम्ही आतापर्यंत कधी पक्ष बदल केला नाही, त्यामुळे तुम्हाला तिकीट मिळायला काय अडचण नाही अशी सुद्धा इंदापुरात चर्चा आहे. त्याबद्दल काय तुमचं मत?
हो, पक्षाशी मी पहिल्यापासून प्रामाणिक आहे. माझ्या इंदापूर शहरातील वास्तव्यामधील चाळीस वर्षापैकी तीस वर्ष मी पक्षाचं काम केलेलं आहे आणि कधीही पक्षाशी मी गद्दारी केलेली नाही, कधीही पक्ष सोडला नाही. प्रत्येक इलेक्शन असेल, खासदारकी असेल, आमदारकी असेल किंवा नगरपालिका असेल, मी स्वतः पुढे होऊन शहरामध्ये पक्षाचं काम पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांबरोबर घेऊन मी हे सगळ्या इलेक्शनमध्ये लीड केलेलं आहे. हे सर्वांनी आपण बघितलं आहेच, आपल्या सर्वांनी माहीत आहेच.
आपण आर्किटेक्ट म्हणून इंदापूर शहर आणि तालुक्याला प्रसिद्ध आहात आणि त्या माध्यमातून आपण बऱ्याच गोरगरिबांची सेवा केली आहे, लोकांना त्यातून बराचसा फायदा झाला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं लोक तुमच्या पाठीशी शहरात भरपूर प्रमाणात आहे आणि त्याचा फायदा तुम्हाला होईल का असं वाटतंय का?
हम्म. हो, नक्कीच होईल. कारण आतापर्यंत माझ्या सार्वजनिक जीवनामध्ये किंवा व्यावसायिक जीवनामध्ये मी कधीही कोणाला फसवलं नाही, मी कधीही कोणाला खोटं बोललो नाही, मी कधीही कोणाच्या बाबतीमध्ये चुकीच्या पद्धतीने वक्तव्य केलं नाही आणि माझ्याकडून जेवढं शक्य आहे तेवढी मदत मी करण्याचा प्रयत्नच केलेला आहे. मला मदत करता येणे शक्य असेल तर केली मी आणि करता येणे शक्य नसेल तर मी शांत राहिलो आहे, परंतु त्याबद्दल कधीही अपशब्द काही केलेला नाही.
इंदापूर शहरातील पेठेचा रस्ता असेल, प्रत्येक वार्डातील रस्ता असेल, आता रस्त्याचे पावसाने येणे फारच दुरावस्था झाली. तुम्ही निवडून आल्यानंतर प्राधान्याने रस्त्याची कामं घेणार का?
पहिली गोष्ट म्हणजे इंदापूर शहरातले सर्व रस्ते अगदी व्यवस्थित झाले होते, परंतु आपल्याला शासनाकडून एक साठ कोटीची अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना आली आणि ह्या योजनेच्या कामासाठी रस्ते उकरले गेले आणि त्या योजनेच्या अंदाजपत्रकामध्ये रस्ते दुरुस्त करण्याची पण व्यवस्था आहे, त्यामुळे ते रस्ते लगेच दुरुस्त होतील आणि चांगले पण होतील.
कॅन्सर कॅन्सरमुक्त इंदापूर होण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
आता कॅन्सर हा एक वेगळ्या प्रकारचा आजार आहे.
नाही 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 मला असं म्हणायचं की तरंगवाडी तलावाचं जे पाणी बंद केलं ती परत जर चालू केलं तर पिण्यासाठी तरंगवाडीचं आणि धुण्यासाठी, भांड्यासाठी, वापरासाठी नदीचं पाणी असं जर संयुक्त वेगवेगळं केलं तर त्यातून बराचसा फायदा इंदापूर शहराला होऊ शकतो.
हम्म. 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 पंधरा वर्षापूर्वी जेव्हा आमच्या सत्ता होती त्यावेळेस आम्ही तरंगवाडीचंच पाणी वापरत होतो. पण मधल्या काळामध्ये जे लोक आता म्हणतात पाणी तरंगवाडीचं पाहिजे, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तो बदल झाला गेला, मोठे मोठ्या स्कीम आणल्या गेल्या आणि ते अशुद्ध पाणी आपल्याला प्यायची गरज पडली. आमचा पहिला माणूस असेल की इंदापूर शहरासाठी तरंगवाडीचं पाणीच पूर्ण वापरण्यात येईल आणि त्यासाठीच आम्ही प्रयत्न करणार आहोत.
अं, सध्याला निवडणुकीच्या रिंगणामध्ये बलाढ्य उमेदवार राहणार आहेत.
हम्म.
अं, तुम्हाला कुठेतरी कसरत करावं लागेल असं वाटतंय तुम्हाला?
हो, माझ्या समोर उभा असलेला प्रत्येक उमेदवार हा बलाढ्यच आहे, त्यामुळं मला खूप कसरत करावं लागणार आहे, यात काही शंकाच नाही.
अं, म्हणजे कसरत करावी लागणार आहे याचा अर्थ मग तुमचं का कार्यकर्तृत्व कुठेतरी कमी पडतंय असं वाटतंय तुम्हाला?
असं अजिबात नाही, माझं कार्य कृत्य कमी अजिबात नाही, परंतु मी स्वतःला शंभर टक्के खूप मी तयार आहे असं समजत नाही, तर प्रत्येक वेळेस मी समोरच्या माणसाला ताकदवान समजून मी माझं कार्य चालू ठेवतो. त्यामुळे मी त्यामध्ये शंभर टक्के नक्कीच सक्सेस होईल अशी खात्री आहे.
अं, हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने आणि गारटकर दादा हे तिघजण एकत्रित येणार आहेत अशी बातमी आम्ही अं, काल पाहिलेली आहे.
हम्म.
कसं बघताय याकडे?
नाही, ही बातमी आपण पाहिली, मीही पाहिली, पण ह्यामध्ये काहीच तथ्य नाही, असं काही होणार नाहीये. प्रत्येकाचा पक्ष वेगळा आहे, ते प्रत्येक पक्षाप्रमाणे काम करतील, त्यांच्याप्रमाणे राहतील.
जर हे भविष्यामध्ये तिघजण एकत्रित आले अं, या निवडणुकीपुरते तर काय वाटतं, म्हणजे काय होईल तुम्हाला वाटतं, तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला वाटतं एकत्र येणार नाहीत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.